दूध संघाचा चेअरमन म्हणून मी पाठिंबा देत नाही. दूध संघ आपला अमृतसागर दूध संघ कुठल्याही पद्धतीची लूटमार करत नाही. जे आहे ते पारदर्शी कारभार करून पूर्ण शंभर टक्के या ठिकाणी दूध उत्पादकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी काम करत आहे आणि निश्चितपणाने तालुक्यामध्ये चांगलं धोरण घेतोय, चांगले धोरण घेतोय. दूध उत्पादकाला जास्तचे बाजार देण्याच्या दृष्टिकोनातून असू द्या, त्याचबरोबर या ठिकाणी रिबेट देण्याच्या दृष्टिकोनातून असू द्या, किंबहुना शासनाच्या टार्गेटचे दर जरी कमी झाले परंतु अमृतसागर दूध संघाचा दर हा या ठिकाणी कमी करताना किमान आठवडा दोन आठवडे या ठिकाणी थांबला जातो. परंतु वाढ करायची असेल तर सर्वांच्या अगोदर अमृतसागर दूध संघ या ठिकाणी रुपया दोन रुपये वाढ करायची असेल तर सर्वात जास्त पहिला पुरस्कार या ठिकाणी अमृतसागर दूध संघाचा असतो. हे आवर्जून या ठिकाणी आपल्याला सांगितले गेलं पाहिजे. त्याच्याकरता तुमचा जो मुद्दा आहे लूटमारीचा तो राज्याचं काय ते तुम्ही राज्याकडे बघा, परंतु या तालुक्यामध्ये तुम्ही हात लावत असलेल्या या तालुक्यातले दूध संघाचा चेअरमन म्हणून मी बोलत असताना हे तुमचं जे काही तुम्ही लिहिलेलं ते मला काही पसंत नाहीये, त्याला मी पाठिंबा देत नाही. कठोर पावले टाकून सर्व प्रकारची दूध भेसळ बंद करा. शंभर टक्के या बाबतीमध्ये आपण पाठिंबा देतो. का एकंदरीत दुधाच्या संदर्भात पाहत असताना राज्याची परिस्थिती एकीकडे आपण म्हणतो की दुधाचे बाजार वाढले पाहिजे, परंतु तितक्याच जोमाने ज्या पद्धतीने दुधाची भेसळ म्हणण्यापेक्षा अतिशय चुकीच्या पद्धतीचं दुधाची दुधाच्या सारखं दूध तयार करून जे काही भेसळयुक्त दूध दूध म्हणलं की त्याला पापच लागतं, अशा ज्या काही नराधम लोक आहेत जे या ठिकाणी या पद्धतीने करतायत त्यांच्यावरती आळा बसण्यासाठी, त्यांना चाप बसण्यासाठी, चाप बसण्याकरता राज्य शासनाने तर त्या ठिकाणी राज्य शासनाच्या दुग्ध विकास विभागाने त्यातल्या त्यात साहेब परिस्थिती आता तुम्ही अधिकारी म्हणून राहिलेले, परिस्थिती अशी आहे की दूधदराच्या संदर्भामध्ये त्या या भेसळीच्या संदर्भामध्ये अन्न भेसळ कायद्याचे लोक वेगळे आणि दुग्ध विकास विभागाचे वेगळे. दुग्ध विकासाकडे या ठिकाणी अन्न भेसळीच्या अंतर्गत काम करत नाही. परत या ठिकाणी दुग्ध भेसळ म्हणजे ज्यावेळेस आपण पाहतो का एकंदरीत अन्न भेसळ कायद्याच्याकडे असणारी माणसं ही किमान माणसं दूध भेसळी करता या ठिकाणी दूध भेसळ थांबवण्याकरता.